मराठ्यांच्याकडं जवळजवळ त्याच्यामध्ये 40,000 घोडदळ आणि 20,000 पायदळ होतं. बाजार बुणगे हा शब्द आज आपल्याला बदनाम झालेला आहे, परंतु त्याच्याशिवाय, बाजार बुणग्यांशिवाय कुठलंही लष्कर पूर्ण होऊ शकत नाही. मराठ्यांनी पहिल्या पर्वामध्ये अब्दालीवर पूर्ण विजय मिळवत आहेत.
मराठ्यांचं जे सैन्य होतं panipat वर जाणारं, ते प्रचंड, त्याच्यामध्ये इतर लोकच भरपूर होते, सैन्य कमी होते, यात्रेला जाणारे, बाजार बुणगे असं जे म्हणतो, हा जो शब्द आला तो म्हणजे तो त्या शब्दाला अनुसरून असं अशी गर्दी फार होती.
खरं सांगू का की नाही, बाजार आणि बुणगे, बाजार म्हणजे व्यापार.
ते काय नक्की त्याच्यामध्ये? हां.
म्हणजे जेव्हा उत्तरेकडं मराठे निघाले तर साधारण त्यांचं जेव्हा परतूरवरून निघाले तेव्हा सदाशिवराव भाऊंबरोबर 30,000 सैन्य होतं.
हो. हं. हं.
आणि नानासाहेबांनी त्यांना अशी आज्ञा केली होती की तुम्ही मराठवाड्यातून निघाल्यानंतर तुम्ही खानदेशमध्ये म्हणजे उत्तर महाराष्ट्रात जाल, खानदेशमधून तुम्ही माळव्यात जाल, बुंदेलखंडात जाल आणि जसं जसं तुम्ही पुढं जात राहाल तसे तिकडचे सर्व मराठा सरदार मंडळी, शिंदे, होळकर, पवार आणि गुजरातमधून गायकवाड हे तुम्हाला सामील होतील.
हं. हं.
आणि ह्या मराठ्यांच्याकडं जवळजवळ त्याच्यामध्ये 40,000 घोडदळ आणि 20,000 पायदळ होतं. आणि या निमित्ताने त्या सगळ्या लष्कराची व्यवस्था करणारे, बाजार म्हणजे व्यापारी जो सप्लाय करणारे सगळे गोष्ट, आणि बुणगे म्हणजे हरकामे.
हं. व्यापारी, अच्छा.
तर हे सैन्याचं अविभाज्य अंग आहे. बाजार बुणगे हा शब्द आज आपल्याला बदनाम झालेला आहे, परंतु त्याच्याशिवाय, बाजार बुणग्यांशिवाय कुठलंही लष्कर पूर्ण होऊ शकत नाही आणि तो अविभाज्य अंग असतो. परंतु या मोहिमेच्या निमित्ताने अनेक हिंदू मंडळी तीर्थयात्रेला गेले होते. कारण की यापूर्वी मराठी ज्या ज्या वेळेस उत्तरेकडं मोहिमा केल्या त्यावेळेस कुणाचंच मराठ्यांना रोखण्याइतकं सामर्थ्य नव्हतं. आणि मग हिंदू भक्तांना एक प्रकारे आपल्या तीर्थयात्रा करण्याची ही एक प्रकारे संधी असायची. आणि म्हणून काही यामध्ये यात्रेच्या निमित्ताने आलेले 10-20 हजार लोकही होती की ज्यांचा पुढे या मोहिमेच्या दृष्टीने त्यांचा फार त्रास झाला आणि त्याचे परिणाम त्यावेळेस सदाशिवराव भाऊंना किंवा मराठा सैन्याला भोगावे लागले.
उपयोग बरोबर. हं.
हा जरी भाग असला तरी खरं सांगायचं तर त्यावेळेस पर्याय नव्हता, म्हणून ही मंडळी या सैन्याबरोबर तीर्थयात्रा करण्याची आणि तशा निमित्ताने ते आलेले होते.
तर अब्दाली आणि सदाशिव भाऊंचा पहिला संघर्ष केव्हा आणि कोठे झाला?
हां, बरोबर आहे. ज्यावेळेस सदाशिवराव भाऊंना हो, जानेवारीमध्ये मी सांगितलं, लगेचच निघाले.
निघाले केव्हा सदाशिवराव भाऊ इथनं परतूरवर? हां, निघाले जानेवारी 1760.
हां, जानेवारीमध्ये ते 1760ला परतूरमधून निघाले आणि मग ते जाताना मार्गावर त्यांना अनेक मराठा सरदार भेटले आणि बादशहाने आणि सदाशिवराव भाऊंनी जे मुघल साम्राज्यातले मनसबदार होते त्या सगळ्यांना पत्र पाठवलं होते, कारण की आम्ही बादशाहच्या विनंतीवरून आलो आहे आणि अब्दालीपासून मुघल साम्राज्याच्या रक्षणासाठी आलेलो आहे.
हां. हो. हं. हं.
त्यामुळे मुघल बादशाहनी फरमानं पाठवली होती आणि सदाशिवराव भाऊंनी पाठवली की तुमचं कर्तव्य आहे की या परकीय या अत्याचारी आक्रमक सत्तेला रोखायचं असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे.
बरोबर.
आणि या भूमिकेतून त्यांनी पाहतं. त्यामुळे आपल्याकडं एक लाख आपले सूरजमल जाट त्यांना येऊन मिळाले होते.
बरोबर.
त्यानंतर सुजाउद्दौला हा देखील सदाशिवराव भाऊंना येऊन मिळालेला होता. आणि असं करत भाऊ दिल्लीपर्यंत जाऊन पोचले.
दिल्ली.
मार्गावरची त्यांनी अब्दालीच्या ताब्यातून सगळी ठाणी जिंकून घेतली होती.
बर.
म्हणजे नर्मदा पार केल्यानंतर, बुंदेलखंड आणि माळवा पार केल्यानंतर, उत्तर हिंदुस्थानात प्रवेश केल्यानंतर अब्दालीने जिंकून घेतलेली सर्व ठाणी, आग्रा वगैरे जिंकत सदाशिवराव भाऊ दिल्लीच्या प्रांगणात आला. तोपर्यंत अब्दाली सदाशिवराव भाऊंना रोखू शकलेला नव्हता. आणि 2 ऑगस्ट 1760 या दिवशी सदाशिवराव भाऊंनी अब्दालीच्या ताब्यातून दिल्ली शहर जिंकून घेतलं आणि दिल्लीच्या लाल किल्ल्याला आणि जुन्या दिल्ली, पुराणे दिल्लीचा जो किल्ला आहे त्याला वेढे दिले. आणि 10 ऑगस्ट 1760 या दिवशी सदाशिवराव भाऊंनी, मराठ्यांनी अब्दालीच्या ताब्यातून दिल्लीचा लाल किल्ला जिंकून घेतला होता.
ओके.
म्हणजे मराठ्यांनी पहिल्या पर्वामध्ये अब्दालीवर पूर्ण विजय मिळवत आहेत आणि मराठ्यांपासून घाबरून अब्दाली यमुना पार गेला होता आणि त्यांच्यामध्ये यमुनेची नदी होती, यमुनेच्या पलीकडं अब्दाली आणि अब्दालीचं सैन्य आणि यमुनेच्या अलीकडं दिल्लीमध्ये मराठे होते, दिल्लीत लाल किल्ल्यात मराठे होते.
हं.
आणि साधारणपणाने 2.5 महिने जगातले हे दोन महान शक्तिशाली सेनापती आणि त्यांचं अजिंक्य सैन्य तोपर्यंत एकमेकाच्या शक्तीची परीक्षा पाहत 2.5 महिने एकमेकाच्या समोर, मध्ये फक्त नदी आहे.
ओके.
अब्दालीला जाणीव झाली होती की आपण या मराठ्यांच्या, त्यालाही आत्मविश्वास नव्हता की जर उद्या मराठ्यांशी मोठं युद्ध झालं तर त्यात आपला निश्चित विजय होऊ शकेल का याची खात्री वाटत नव्हती आणि त्याची होणारी हानी त्याला टाळावीशी वाटत होती. म्हणून तो सदाशिवराव भाऊंकडं तहाचा प्रस्ताव पाठवतो आहे.
बरं, हे केव्हाची गोष्ट म्हणजे?
ही ऑगस्ट म्हणजे सदाशिवराव भाऊ दिल्लीमध्ये आहे त्याच वेळेस अब्दाली सदाशिवराव भाऊंकडं मराठ्यांकडं तहाचा प्रस्ताव पाठवतो.
ओके.
तो तहाचा प्रस्ताव काय आहे समजून घ्या, हे फार महत्त्वाचं आहे. ह्या इतिहासाकडं लोकांचं दुर्लक्ष होतं आहे. अब्दाली सदाशिवराव भाऊंना पाठवलेल्या प्रस्तावामध्ये सांगतो की मी कालपर्यंत हिंदुस्थानावर आक्रमण करून 1748पासून सिंध, मुलतान आणि पंजाब ह्या 3 प्रांतावर माझी सत्ता प्रस्थापित झालेली आहे. तुम्ही मागील वर्षी माझा विरोध करत हे 3 प्रांत माझ्याकडून जिंकून घेतलेले आहे आणि ते तुम्ही तहातल्या कलमाप्रमाणे मुघल बादशाकडं देणार आहात, तर मुघल बादशाह काय त्याचं रक्षण करू शकणार नाही. आपण काय एकमेकाचं शत्रुत्व करतोय? मी मराठी राज्यावर आक्रमण केले नाही, मराठ्यांच्या मुलखावर आक्रमण केलं नाही, मी मुघलांच्या राज्यावर आक्रमण केलं आहे. आमच्या दोघांमधलं हे वैर आहे आणि मराठ्यांनी कारण नसताना हे शत्रुत्व माझ्याशी ओढवून घेतलेलं आहे. आणि माझं म्हणणं एवढंच आहे की सिंध, पंजाब आणि मुलतान हे जे 3 प्रांत लाहोरचे, लाहोरपासून पुढचे, हे कायमस्वरूपी तुम्ही जर माझ्या afganisthan च्या राज्याचा हिस्सा आहे याला जर मान्यता दिली तर मी तुमच्याशी मैत्रीचा तह करतो आणि मी इथून निघून जातो,
हो. बर. अच्छा, असं अब्दालीचा.
असं तो म्हणतोय. परंतु सदाशिवराव भाऊ त्यांना काय सांगतात की आम्ही भारताच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि आमचं म्हणणं असं आहे की अटकपासून हिंदुस्थान हा आमचा आहे, भारतीयांचा आहे. आम्ही कदापि हे तीन प्रांत, सिंध, मुलतान आणि पंजाब हे तीन प्रांत afganistanला म्हणजेच तुला अब्दालीला द्यायला तयार नाही आणि त्यासाठी आम्ही कोणताही संघर्ष करण्याची तयार. म्हणजे बघा, सदाशिवराव हिंदुस्थानच्या रक्षणासाठी लढतोय आणि अब्दाली मराठ्यांविरुद्ध या तीन भागाला म्हणजे आजचा पाकिस्तान हा afganistanमध्ये सामील करण्यासाठीचा हा संघर्ष आहे. असा ही नवी भूमिका इथं निर्माण झालेली आहे.
ओके. याला जिहादचं स्वरूप केव्हा प्राप्त झालं?
हां, ज्यावेळेस अब्दालीला असं लक्षात आलं की 1757मध्ये अटक विजयाच्या वेळेस मराठ्यांनी मुघलांचे स्थानिक मनसबदारांना आपल्याबरोबर घेऊन अब्दालीला पराभूत केलेला आहे, अशा वेळेस अब्दालीच्या लक्षात आलं की आता आपल्याला हा संघर्ष जिहादकडे न्यावा लागेल, इस्लामच्यासाठी रक्षणाला.
पराभूत केलं.
आणि मग त्यांनी काय केलं की सगळ्या मुल्ला मौलवींच्या माध्यमातून आणि मुस्लिम शासन करते आणि त्यामध्ये प्रामुख्याने जे अफगाण वंशाची मंडळी होती, जे सरदार मुघल साम्राज्याचे होते, बंगश, रोहिले, पठाण, या सगळ्यांना असा उत्तर हिंदुस्थानात प्रचार करायला लावला की जर मराठे आता दिल्लीवर नियंत्रण मिळवत आहेत, यापुढं आता इथं हिंदुस्थानाची इस्लामची सत्ता संपुष्टात येणार आहे. जर आपल्याला इथली इस्लामिक सत्ता टिकवायची असेल तर सर्व मुस्लिम मंडळींनी आपापसातले मतभेद म्हणजे शिया, सुन्नी, तुर्क, अफगाण, इराणी हे मतभेद विसरून आणि आता मुघल सल्तनत ही मराठ्यांना रोखू शकत नाही, मराठ्यांना जर रोखायचं असेल तर आपल्याला अब्दालीच्या रूपाने आलेली एक शक्तिशाली अफगाण सत्ता दिल्लीमध्ये प्रस्थापित करावी लागेल. आणि त्यासाठी आपण अब्दालीच्या नेतृत्वाखाली आपण इथल्या काफर हिंदू मराठे यांच्याशी आपल्याला लढावं लागेल.
ओके.
आणि याचे परिणाम दिसायला लागले,
बरं. मुस्लिम जो मुघल शासक एकत्र मुघल जो शासक होता ज्याच्या सांगण्यावर मराठे दिल्लीपर्यंत पोहोचले होते, मग त्याची भूमिका यानंतर बदलली का?
एकत्र झाले. तो इतका दुबळा होता की त्याला दिल्ली शहरात देखील कोणी जुमानत नसं झालं होतं. आणि म्हणजे मुघल बादशाह हा नामधारी झालेला होता.
ज्यावेळेस सर्व मुस्लिम मंडळी जिहाद म्हणून एकत्र येत होते, दुर्दैवाने त्याच वेळेस हिंदूंमध्ये मात्र मतभेद होते.
बर.
एका बाजूला रजपूत होते, एका बाजूला भरतपूर आणि तिथं कुंभेरी, भरतपूर, आग्रा ह्या भागामध्ये जाटांचं राज्य होतं, जाटांची सत्ता होती, त्यांचं नेतृत्व सूरजमल जाट होता.
जाट होते. सूरजमल जाट.
आणि सूरजमल जाट याने मराठ्यांशी बार्गेनिंग सुरू केलं होतं की तुम्ही मला आग्रा सुभा द्या किंवा मला दिल्लीची वजिरी द्या किंवा माझा सहकारी किंवा माझा जो साथीदार आहे सुजाउद्दौला त्याला दिल्लीची वजिरी द्या. कारण की त्यावेळेस गाझीउद्दीन, निजामाचा मुलगा गाझीउद्दीन हा दिल्लीचा मुघल बादशाचा वजीर होता आणि तो आजपर्यंत मराठ्यांना फेवरेबल होता. त्यामुळे मराठ्यांना इतक्या सहजतेने तो निर्णय घेणं शक्य नव्हतं.
शक्य नव्हतं.
आणि म्हणून मराठे सूरजमल जाटाला समजावून सांगत होती की बाबा आम्ही तुम्हाला आग्रा सुभा, एकमेव सुभा आहे दिल्लीच्या परिसरात आमचा आहे की जिथून आम्हाला रसद मिळू शकेल, तर जर तो तुम्हाला दिला तर आम्हाला रसद कुठून मिळणार?
रजपूतां.
अजमेर आणि आग्रा हे दोन सुभे आमच्या इकडं आहेत, ते जर दोन्ही सुभे तुला दिले तर आम्हाला रसद कशी मिळणार? ज्यावेळेस अब्दालीचा पराभव होईल तो आपण परकीयाचं ही आक्रमण परतावून लावू, निश्चित आम्ही तुम्हाला असं वचन देतो की आम्ही आग्रा तुझ्या ताब्यात देतो, अजमेर तुझ्या ताब्यात देतो. हे वचन मराठी देत आहेत, परंतु तो म्हणतोय की अगोदर माझ्या ताब्यात द्या. आणि दुसरी गोष्ट की जसं हा जो गाझीउद्दीन वजीर आहे त्याला बदलून सुजा मला म्हणत होता वजिरी द्या, पण त्यालाही वजिरी देणं इतक्या सहजतेने मराठ्यांना त्यावेळेस अप्रस्तुत, अव्यवहार्य वाटत होतं.
हो हो
ते त्याला समजावून सांगत होते की एवढं संकट टळू द्या. तिसरी गोष्ट की रजपूत राजे, त्यावेळेस जो रजपूत राजस्थानामधले तीन महत्त्वाची घराणी होती, उदयपूर, जोधपूर आणि जयपूर.
हो. आणि जयपूर.
आता त्यावेळेस जोधपूरवर बीजे सिंग होता आणि जयपूरवर माधव सिंग होता. हे दोघंही रजपूत राजे बीजे सिंग आणि माधव सिंग हे मराठ्यांच्या साह्याने राज्यावर आलेले होते. परंतु ज्यांनी आपल्याला राज्यावर आणलं, आपल्या ह्याच्यावर सत्तेच्या म्हणजे आपल्या वडिलांच्या पश्चात बसवलं, त्यांच्याशी त्यांनी कृतज्ञपणा केला होता आणि त्यांना अब्दालीची भीती वाटत होती की जर मराठ्यांना आपण मदत केली तर अब्दाली आपल्यावर सूड उगवेल किंवा आपल्या राजस्थानावर आक्रमण करेल आणि आपलं नुकसान करेल.
सिंहासनावर बसवलं. हो.
तर ते नुकसान टाळणं, अब्दालीपासून आपला होणारं आक्रमण टाळणं आणि तिसरी एक त्यांच्या मनामध्ये मानसिकता होती की जर अब्दालीकडून मराठ्यांचा विनाश झाला तर म्हणजे अकबरापासून औरंगजेबापर्यंत राजस्थानामधले रजपूत राजे हे मुघल साम्राज्याचे रक्षण करते, त्यांच्या सत्तेचा कणा म्हणून भूमिका पार पडत होते. काही दशकं आता मराठे मुघल साम्राज्याचे रक्षक झालेले आहेत. त्यामुळे आपल्याला उत्तरेच्या दिल्लीच्या राजकारणात काहीच स्थान राहिलेलं नाही.
स्थान अच्छा.
जर अब्दालीकडून मराठ्यांचा विनाश झाला तर आम्हा राजपूत राजांना दिल्लीच्या राजकारणात पुन्हा नवस्थान निर्माण करता येईल आणि आपलं वर्चस्व निर्माण करता येईल.
मराठी
या राजकीय हेतूने माधवसिंग, बीजेसिंग मराठ्यांपासून अलिप्त राहिले.
अलिप्त.
एवढंच नव्हे तर अब्दालीला त्यांच्याशी आतून संधान बांधून अप्रत्यक्षपणाने त्यांनी अब्दालीला मदत केलेली आहे.
ओके.
अशा विपरीत परिस्थितीमध्ये ज्यांच्या रक्षणासाठी गेलो तेच आपल्याला कुठल्याही प्रकारची मदत करत नाही, आपल्या सैन्याला अन्नधान्य नाही, आपल्या सैन्यातील जनावरांना चारा नाही, आपल्याला कुठलंही लष्करी साहित्य त्या भागातून मिळत नाही. अशा विपरीत परिस्थितीमध्ये मराठे अब्दालीविरुद्ध संघर्षाला उभे राहिले होते. खरं तर मराठ्यांनी सदाशिवराव भाऊंनी अब्दालीशी तह केला असता आणि अब्दालीचं जे म्हणणं होतं की सिंध, पंजाब आणि मुलतान हा afganistanच्या राज्याला जर मान्यता दिली असती तर हे युद्ध टळलं असतं, मराठ्यांची हानी टळली असती.
हो.
परंतु 1947 साली निर्माण झालेला पाकिस्तान 1761 साली निर्माण झाला असता आणि आजची दिल्ली ही afganistanची राजधानी झाली असती.
हा तेव्हा साली झाला असता. बरोबर. ओके.
मराठ्यांमुळे हिंदुस्थानचं रक्षण झालं आणि या हिंदुस्थानच्या रक्षणासाठी मराठ्यांनी कुठल्याही त्यागाला, बलिदानाला त्यांनी एक मोठी तयारी आणि एकट्याने लढण्याची त्यांनी हिंमत दाखवायला सुरुवात केली.
हिंमत दाखवली.